नमस्कार मंडळी, आपण मागे व्हिडिओ बनवला होता तेव्हा ही मका 2 फुटाची होती. आता बऱ्यापैकी हिची वाढ झालेली. SRT करण्या अगोदर आम्हाला या शेतावर 2 किंवा 3 लष्करी अळीचे स्प्रे घ्यावा लागायचे, पण ह्याच वर्षी 2 फुटाची मका असताना एकच लष्करी अळीचा स्प्रे घेतला तरीही कुठे इथं लष्करी अळीचा प्रभाव जाणवत नाही आहे. मकाही छानपैकी वाढली आहे. तुम्ही हिची रुंदी पानाची बघू शकता, खूप सुंदरपैकी वाढ झालेली आहे आणि याची जाडीही तुम्ही इथे बघू शकता. म्हणजेच याचा अर्थ की आपण 100% जर SRT तंत्रज्ञान वापरत असेल तर आपले खूप सारे फायदे होतात आणि जर 3-4 वर्षानंतर याचा प्रभाव जाणवतो, पिकांवरही कुठले रोग दिसत नाही आपल्याला बघा. धन्यवाद.
स्क्रीनवर दिलेला नंबर SRT office असा सेव्ह करा आणि हाय किंवा SRT असा मेसेज पाठवा व माहिती मोफत मिळवा. धन्यवाद.